राष्ट्रीय खुली कराटे स्पर्धेत नाशिकची आरती ढाले हिला ब्रॉन्झ मेडल. लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित आठवले जोशी बाल विकास मंदिर मेरी नाशिक या शाळेतील इयत्ता दुसरी तुकडी ब या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी आरती राणोजी ढाले गेल्या 1.5 वर्षापासून क्लास कराटे खेळ खूप मेहनत घेऊन खेळत आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी राष्ट्रीय खुली कराटे स्पर्धा पार पडली. लायन्स क्लब ऑफ डहाणूचे अध्यक्ष श्री संजय पाटील यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. पार्क मैदानावर रविवारी कराटे स्पर्धा पार पडली. यात पालघर, ठाणे, खानवेल, सुरत, नाशिक, मुंबई येथील सुमारे 300 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. कुमारी आरती ढाले ही नाशिक जिल्ह्यातून कराटे प्रकार 1 कुमेते मध्ये तिने द्वितीय क्रमांक मिळवला. तिला सिल्वर मेडल व प्रमाणपत्र मिळाले आहे. कराटे प्रकार 2 मध्ये तृतीय क्रमांक मिळवला. आरतीला ब्रॉन्झ मेडल व प्रमाणपत्र मिळाले. प्रशिक्षक श्री शेखर पगार यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आरतीच्या माता पालकांनी तिला खूप सहकार्य केले. तसेच वर्गशिक्षिका सौ मनीषा भोये यांनी सहकार्य प्रेरणा दिली. शाळेतील मुख्याध्यापिका माननीय मोरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्था व शाळेच्या वतीने आरतीचे व पालकांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. उलगुलान today news bureau, Nashik.